bye पण पाणी पिली साहेब काय परिस्थिती नेरली मध्ये रात्री ही घटना दुर्दैवान घडली आणि मला वाटते दूषित पाण्यामुळे हा सगळा परिणाम झाला सिव्हिल सर्जन यांचं माझं बोलणं झालं आणि जवळपास सगळे पेशंट स्टेबल आहेत थोडस चार पाच पेशंट अधिक त्यांना त्रास होतोय आणि एक पेशंट अतिदक्षता विभागात गेलेला पूर्णपणानं या ठिकाणी दवाखान्याची टीम सिव्हिल सर्जनच्या नेतृत्वात काम करते आहे मला असं वाटतं की निश्चितपणानं सर्व पेशंट चांगले होतील परंतु ही बाब दुर्दैवी आहे ही की अशा पद्धतीचा प्रकार घडणं हे ते योग्य नाही त्या सगळ्या प्रकरणाची निश्चित माहिती घेईल पाण्याची टाकी साफ कधी केली होती पाण्याच्या टाकीमध्ये औषध कधी फवारणी केली होती आणि कशामुळे दूषित झालं या सगळ्या प्रकरणाची चौकशी होत राहील पण तात्काळ सर्व रुग्णावर उपचार होणं अतिशय महत्वाचं आहे तिथं जी आमची स्थानिकची सगळी मंडळी आहे मिलिंद देशमुख असतील आनंदा पावडे असतील सुनील राणे असतील सगळ्यांची नावं मी नाही घेणार पण या टीमनी रात्री अतिशय मेहनत घेतली ते खाजगी दवाखान्यामध्ये पण पेशंटला नेलं आणि आज आपल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पण घेऊन आलेले ही अतिशय घटना म्हणजे चुकीची आहे आता मी एवढंच म्हणणार आहे की रुग्ण चांगले झाले पाहिजे गेले पाहिजे पण झालेल्या प्रकरणाची चौकशी देखील निश्चितपणाने केली कुठेतरी ग्रामपंचायत नाही असं अनेकदा होते पण नेमकं कशामुळे झालं झालं गावामधली योजना कधी झाली पाण्याची टाकी साफ कधी केली आणि त्याला का आपल्याकडे काही ठराविक कालावधी हो असतो की एवढ्यात दिवसामध्ये पाण्याची टाकी स्वच्छ केली पाहिजे त्याच्यामध्ये औषध फवारलं पाहिजे या सगळ्या गोष्टी नियम आहेत त्याच्यामध्ये काही वेगळं नाही आहे परंतु त्या पद्धतीनं झालं नसेल तर मात्र ही बाब अतिशय गंभीर आहे पण मला असं वाटते माझं आणि शल्यचिकित जे पूर्ण ते झालं त्यांची टीम अतिशय बोरात काम करते आणि सगळे पेशंट चांगले होऊन घरी जातील असा मला आशावाद आहे